हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते छानच असाल. आज आहे तीन जानेवारी, आद्य शिक्षिका क्रांतिकारी क्रांतीज्योती सावित्रीमाई आज जन्मदिन आहे आणि त्यांची जयंती आहे आणि त्याचीच कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही तीन जानेवारी ही हा म्हणजे तीन जानेवारीला सेलिब्रेट करत असतो. आणि आम्ही त्यांच्याच नावावर गेल्या वर्षी तीन जानेवारी दोन हजार चोवीसला एक संस्था स्थापन स्थापन केली लेक सावित्रीची आणि त्याच्या माध्यमातून आम्ही आम्ही सगळ्याजणी म्हणजे आपल्या कमाईतून थोडे थोडी थोडा भाग वेगळा करून हे एकत्र ठेवत असतो आणि गरजूंना मदत करत असतो. हा उक उपक्रम आम्ही गेल्या वर्षीपासूनच चालू केलेला आहे आणि याच माध्यमातून अजून पुढे भरपूर अशी कामं करायची आहेत. आणि त्याचाच आज वर्धापन दिन आहे आमच्या लेक सावित्रीचं आणि त्याच्याच वर्धापन दिन साजरा करण्यासाठी आता मी चाललेली आहे आणि भेटू आपण त्या ठिकाणी.
सर्वप्रथम तर आम्ही आमच्या मारु आमच्या गावातील मारुती मंदिरात जमलो एकत्र. त्यानंतर आम्ही ठरलेल्या ठिकाणी म्हणजे ज्या आम्हाला शाळेवर जायचं होतं, वेळोलीला बौद्धपाडा या शाळेवर जायचं होतं, तिथे जाण्यास निघालो. हा तो शाळेचा हॉल आहे आणि मगाशी आम्ही त्या शाळेत जाऊन आलेलो. आज आमच्या संस्थेला एक वर्ष झालेलं. मागच्या वर्षी तीन जानेवारी दोन हजार चोवीसला पण आम्ही अशाच एका शाळेला भेट देऊन शैक्षणिक साहित्य वगैरे वाटप केलेलं. पण ह्यावेळेस आम्ही त्या शाळेत शाळेतल्या शिक्षकांना विचारलं की तुम्हाला आवश्यकता कसली आहे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला साऊंड आणि माईकची आवश्यकता आहे, कारण की आमची मुलं चांगल्या अशा कार्यक्रमात भाग घेतात आणि त्यांना प्रॅक्टिससाठी ही जरा असुविधा होते म्हणून. तर आम्ही त्यांना त्यांच्या मागणीप्रमाणे स्पीकर आणि माईक भेट दिला आणि मुलांसाठी काही बिस्किट आणि फ्रुटी वगैरे म्हणजे खाण्याच्या वस्तू आम्ही घेऊन गेलेलो. त्या शाळेला भेट दिल्यावर अक्षरशः आपल्या इंग आपल्या मुलं ज्या इंग्रजी माध्यमात शाळेत जातात त्या शाळांनाही लाज लाजवणारे असे विद्यार्थी त्या शाळेत होते. म्हणजे त्यांचं नृत्य म्हणा, त्यांचं स्पीच म्हणा, त्यांचं नाटक कौशल्य म्हणा, म्हणजे सगळंच अप्रतिम होतं आणि शिक्षकही तेवढेच मेहनत घेणारे होते. आणि त्या शिक्षकांच्याकडनंच कळलं की त्यांनी ह्यावेळेस केंद्रस्तरावर म्हणजे स्पीच, नाटक आणि समूह नृत्यात प्रथम क्रमांक मिळवला आणि त्यांनी ज्या ज्या त्यांच्या नृत्याचा प्रथम क्रमांक आलेला त्याची व्हिडिओ आम्हाला दाखवली. अक्षरशः आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि ज्या मुली डान्स करत होत्या ते जी मुलं ते खाली बसून त्यांचाच व्हिडिओ बघत होते आणि ते सुद्धा रडत होते आणि म्हणजे अक्षरशः आम्ही त्यांना शांत केलं, कारण की त्यांनी जो डान्स केलेला तो डोंबाऱ्याच्या आयुष्यावर होता. म्हणजे डोंबारी लोकांचं जीवन आजही कसं आहे हे त्यांनी दाखवलं होतं. खरंच खूपच अप्रतिम असा डान्स केलेला आणि आताही त्यांनी आमच्या स्वागतासाठी ईशस्तवन आणि स्वागत ग गीत सादर केलं आणि सरांनी आम्हाला सांगितलं की.
आमच्या कमाईतला थोडा हिस्सा दर महिन्याला बाजूला करून त्या त्या रकमेतून गरजूंना मदत करण्याचा म्हणजे प्रयत्न करतो आणि त्याच्यातूनच या मुलांना जे आवश्यकता होते ते दिल्याबद्दल आम्हाला तर खूपच म्हणजे धन्यता वाटली.
पण तिला शिक्षणाची खूप आवड आहे आणि डान्सची पण खूप आवड आहे, त्याच्यामुळे ती नेहमी शाळेमध्ये ते विद्यार्थ्यांना शिकवते, डान्स शिकवते.
कारण की इथे जे सर ज्या मुलीबद्दल सांगत होते म्हणजे त्या काही शिक्षिका नव्हती, जे डान्स वगैरे सगळं कल्चरल ॲक्टिव्हिटी त्यांचे बसवते, त्या फक्त ते एका गावातील अंगणवाडी शिक्षिकेची मुलगी आहे, पण तिला आवड आहे म्हणून ती या मुलांना शिकवण्यासाठी येते. मग ही ही पण एक समाजसेवाच आहे. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांना खाऊ वगैरे वाटप केला. मुलंही खूप खुश होती आणि त्यांना बघून आम्हीही खूप खुश झालो.
मुलांना कार्यक्रमाचा खाऊचा आनंद घेता घेता मी जे सांगतो ते फक्त ऐकण्याचं काम करा. कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन.
इथे सर जी मुलगी भावूक झालेली तिला शांत होण्यासाठी सांगत होते.
तनिष्का बाळा शांत.
नंतर सगळ्या मुलांनी असं हसत खेळत आम्हाला बाय केलं आणि आम्हाला खूप छान वाटलं. मग पुढेच आम्ही अनपेक्षितपणे आमची अशी ट्रीपच झाली. सगळ्याजणी जमलेलो तर म्हटलं कार्यक्रम लवकर आटोपला आहे, तर सगळ्यांनी ठरवलं की घाटनदेवीला जाऊ. पुन्हा रस्त्यात ठरलं की इथेच कपिलधारा हा तीर्थधाम आहे, आपण तिथे जाऊ. हे आहे कपिलधारा धाम. इथेच प्रथम सिंहस्थ कुंभमेळा भरलेला आजही भरतोय. आणि हे तीर्थक्षेत्र सुमारे अकरा लाख बत्तीस हजार वर्ष पु जुनं आहे आणि हे आम्हाला त्या दिवशी भेट दिल्यावर तिथे कळलं. इथे सतयुगाम सत्ययुगामध्ये भगवान कपिलांनी आपल्या आईला संख्याशास्त्र सांगून स्वर्गाला पाठवलं, म्हणून हे मातृगया म्हणूनही हे तीर्थक्षेत्र पु प्रसिद्ध आहे. या तीर्थस्था स्नान केल्यावर, जल अर्पण केल्यावर मातृऋणातून मुक्त होतो. इथे सर्व इथे सर्व सिंहस्थ कुंभमेळ्याचे फोटोज लावलेले. कुंभमेळ्याला मध्ये कशी गर्दी आणि द्रोणाने सगळे फोटो घेतलेले होते. आणि इथेच म्हणजे लक्ष्मण भगवान जेव्हा बाण लागलेला तेव्हा हनुमान जी संजीवनी बुटी आणण्यासाठी गेलेले तेव्हा इथेच काळनेमी या राक्षसाचा वध केलेला, म्हणून या गावाला कावनई असे नाव पडलेले आहे. आणि इथेच भगवान श्रीरामांची वर महादेवांची भेट झालेली आहे. असं हे परमपूज्य स्नान स्थान आहे. आणि इथे आम्ही घरगुती आमच्या मैत्रीण अन्नपूर्णा असलेली आमची मैत्रीण सुजाता हिने सर्व जेवण आणलेले. स पहाटे चार वाजता उठून आमच्यासाठी भाजी, भाकरी, पुरणपोळी बनवून आणलेली आणि तिचा आम्ही अशा निसर्गाच्या सानिध्यात आस्वाद घेत होतो. हे जे आहे हे गजानन शेगावचे गजानन महाराजांची तपोभूमी, म्हणजे बारा वर्ष सुमारे गजानन महाराजांनी इथे तपश्चर्या केलेली, म्हणून ही तपोभूमी म्हणून इथे मठ आहे. त्या मठामध्ये फोटोग्राफी अलाउड नव्हते आणि कोणीही एकमेकांशी बोलणार नाही, नीरव शांतता होती आणि मठात जाऊनही अप्रतिम अनुभव आला. तुम्हीही नक्की जाऊन या. आणि त्याच्यानंतर आम्ही जो डेस्टिनेशन आधी ठरवलेला, म्हणजे आम्ही जाणार होतो घाटनदेवीला, पण देवाच्या मनात होतं आम्हाला एवढे तीर्थस्थान करायचे. मग लास्ट आम्ही आलो घाटनदेवीला दर्शनासाठी आणि मग इथे आम्ही दर्शन घेतलं. आणि जसं सावित्री माते जशी आपल्या कपाळावर चिरी लावायची, तर आम्ही मातेच्या मंदिरात येऊन तशाच चिऱ्या सगळ्यांनी लावून घेतलेल्या आपल्या माथ्यावर. आणि मग देवीचं दर्शन वगैरे छान घेतलं. आणि मग सरलाताईंनी इथेच हळदी कुंकू करण्याचं ठरवलेलं, त्यांच्या घर घरी उद्यापन झालेलं गुरुवारांचं. मग आम्ही नऊ जणी होतो, मग त्यांना त्या आम्हाला हळदी कुंकू लावून वाण देत होत्या. आणि अशा प्रकारे म्हणजे अनपेक्षितपणे समाजकार्य झालं, धार्मिक कार्य झालं आणि मेन म्हणजे मैत्रिणींशी मनमोकळ्या गप्पा झाल्या आणि आम्हाला सगळ्यांनाच खूप छान वाटलं. आणि मग आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू अशा नवीनच व्हिडिओमध्ये. बाय.